हाय गाईज, Preranachi Duniya चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे सत्तावीस मार्च, आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि आज आम्ही पिल्लूला डोससाठी घेऊन जात आहोत. अ, चौथ्या महिन्यातला डोस जो राहिला होता तो, तर आज पिल्लूला आधी चेक करू आणि त्याच्यानंतर मग बघू, डॉक्टर जर बोलले की देऊ शकतो डोस तर मग आज त्याला डोस देणार. आणि पिल्लूला दाखवते, आज पण पिल्लूने क्यूट क्यूटचा ड्रेस घातलेला आहे. हे बघा, हे आमचे पिल्लू आणि हे बघा इकडे आमची यशिका. यशिका पण आमच्यासोबत येणार आहे. येणार आहे की नाही? आपण कुठे जाणार आहे आज फिरायला? तू, अर्जुन, इकडे बघ की इकडं, इकडे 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 इकडं.
डॅडी डॅडी बाबा.
आणि इकडं कोण आहे? इकडं डॅडी. एवढी सगळी चाललो आपण आहे की नाही फिरायला. आय, असली असली.
आते तुझे पैसे कमी द्या, आते तुझे पैसे कमी द्या.
आणि अर्जुन कुठं बघतोय? कुठं बघतोय? जागा झोपणार नाही आज.
किती यायचे बापा बापा.
हा? डोस द्यायच्या आधी पिलू मस्त डॉक्टरांकडे बघत पडलेला होता. त्याला माहिती नव्हतं की ती सुई डॉक्टर त्यालाच येऊन टोचणार आहेत. डोस देताना पिलू खूप जास्त रडला, दोन मिनटं खूप जास्त रडला आणि त्यानंतर बघा एकदम शांत असा बघत पडलेला होता. मलाच कळलं नाही की हा लगेच इतका शांत कसा काय झाला आणि त्यानंतर तो मग रडलाच नाही.
The next day.
पिलू बघा प्ले जिममध्ये कसा मस्त खेळतो. आता त्याला प्ले जिममध्ये खेळायला आवडतं. Hi guys, this is next day आणि आज खूप स्पेशल दिवस आहे. आज आहे अठ्ठावीस मार्च आणि आज आपल्या चॅनेलला दोन वर्ष कंप्लीट झालेले आहेत. सो खूप छान वाटतंय. अ, दोन वर्ष कसे गेले समजलंच नाही. आणि दोन वर्षापूर्वीचा जेव्हा मी ब्लॉग बघते अ, तेव्हाच्या ब्लॉगमध्ये आणि आताच्या ब्लॉगमध्ये खूप जास्त फरक आहे आणि अ, खूप जास्त इम्प्रूव्हमेंट आहे, चॅनेलला खूप जास्त ग्रोथ आहे. आणि फर्स्ट व्लॉग नेहमी स्पेशल असतो आणि तो माझ्यासाठी स्पेशलच आहे. आज दोन वर्ष तर कंप्लीट झालेले आहेत, प्लस आज आहे संकष्टी, प्लस आज आहे गुरुवार. सो या सगळ्या गोष्टींशी माझं स्पेशल कनेक्शन आहे. गुरुवार माझा स- काय म्हणतात त्याला, फेवरेट जो असतो ना आपला एक वार, तो वार आहे गुरुवार. आणि अ, संकष्टी तर अ, अ, म्हणजे हा एक उपवास आहे की जो मी मनापासून पहिल्यांदा स्टार्ट केला होता आणि बरेच वर्ष मी संकष्टी करत होते. अ, मध्ये एक दीड वर्षापूर्वी मी संकष्टी करायचं बंद केलं, कारण उपवासच करायचं मी बंद केलं. अ, मला जेव्हापासून ॲसिडिटीचा त्रास चालू झाला तेव्हापासून. सो आज संकष्टी, चॅनेलला दोन वर्ष कंप्लीट झाले, प्लस गुरुवार. मग म्हटलं आज आपण मोदक बनवूयात. आणि दोन वर्ष कंप्लीट झाले आणि माझं पहिलं पेमेंट आलं म्हणून मी लवकरच एक गिव अवे तुमच्या सगळ्यांसाठी अनाऊन्स करणार आहे. सो वेट करा, लवकरच गिव अवेची अनाऊन्समेंट, म्हणजे गिव अवे काय असेल अ, त्याबद्दल अ, कळेल तुम्हाला लवकरच. आज तर अनाऊन्समेंट झालेलीच आहे. आणि पिलू बघा काय करतोय, हे बघा इकडे नुसतं बघत बसलाय. कुठे बघतोय पिलू? हं? तिकडे बघत बसलाय.
खाली ठेवलं की जरा असा किरकिर करत होता. सकाळपासून पण मला शूट करायला जमलेलं नाही आहे. आता पण खाली ठेवलं की थोडंसं किरकिर करतो, मग त्याला घेऊनच मी आता शूट करत आहे. सो मम्मीनं थोडी मोदकाची तयारी केलेली आहे, लाईक काय म्हणतात त्याला, खोबरं किसून ठेवलेलं आहे. सो मी आता पुढचं बनवेल त्याच्यानंतरचं. सो गाईज, मी आता चाललेली आहे किचनमध्ये. पिलूला आता जस्ट आंघोळ घातली बघा, मागे पाण्यामध्ये पिलू झोपलेला आहे. आता खूप जास्त गरमी वाढलेली आहे, त्याच्यामुळे तो पण झोपायला असा किरकिर करतो. त्याला मस्त थंडगार असं वातावरण पाहिजे असतं झोपायला. तर चला आता मी कशा टाईपमध्ये बनवती आहे मोदक. ह्यावेळेस मी म्हणते की मोदक करताना खवा ॲड करायचा सारणामध्ये, तर बघू कशा टाईपचे मोदक बनतात. मी फर्स्ट टाईमच ट्राय करत आहे की सारणामध्ये खवा घालून. तुम्हाला मी सांगेनच कसे बनतात ते. तर चला आता स्टार्ट करूया. आणि थोडासा खवा घेतलेला आहे, हे बघू यातला मी जेवढा लागेल तेवढाच गूळ घालेन. दहीमध्ये मी आता हा किसलेला नारळ घालत आहे. हे मिक्सचर मी असं एकजीव करून थोडंसं भाजून घेत आहे. यामध्ये मी आता हा खवा ॲड करत आहे, एकजीव करून घेणार आता. अर्जुन बघा आता एका साईडला होतो आणि खेळता खेळताच झोपी जातो. आता पण असंच झालं, अर्जुन खेळता खेळताच छान झोपी गेला. सो गाईज, गणपती बाप्पाची पूजा करून झालेली आहे, जेवण करून झालेलं आहे आणि चंद्रोदय असं काही नाही, विदाऊट चंद्रोदयच पूजा केली आणि जेवण केलं, because उपवास तर नाही आहे. मोदक करताना मी सारण केलं आणि मम्मीला थोडं भरताना मदत केली, बाकीचं मम्मीनेच लाटलं तळलं वगैरे, कारण की अर्जुन जागा होता, तो खेळत होता. पण मी सजेस्ट करेल की खवा घातलेले मोदक खूप छान लागतात, तर तुम्ही खवा घालून सारणामध्ये जरूर ट्राय करा. जास्त काही एफर्ट्स नाही आहेत, जे नॉर्मल सारण बनवतो तसंच आहे, फक्त त्याच्यामध्ये खवा ॲड करायचा आहे. आणि मला नक्की सांगा तुम्ही जर ट्राय केलं तर की तुम्हाला टेस्ट कशी लागली ते. आता अर्जुन झोपलेला आहे.
अर्जुन उठला आणि थोडासा किरकिर करत होता म्हणून त्याला मांडीवर घेतलं, तर त्याने बघा माझं बोट किती घट्ट पकडून ठेवलेलं आहे. आणि मला असं खूप क्यूट वाटत होतं की त्याने माझं बोट असं घट्ट पकडून ठेवलेलं आणि खूप वेळ पकडून ठेवलेलं. सो मला ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. सो ह्या नोटवरती हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, thank you for the watching.